खरं तर सगळ्यांना वाटलं की वय वर्ष चौऱ्याऐंशी, सगळे आमदार गेले, जवळजवळ सगळे खासदार गेले, पक्ष गेला, चिन्ह गेलं, एक दुर्गम आजाराशी लढा देत असणारे पवार साहेब कुठेतरी खचून जातील, पण तसं घडलं नाही. हे सगळेजण आपण डोळ्यांनी बघत आहोत. त्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्यानं लढाई करायची ठरवली आणि लढाई तुमच्या माझ्यासाठी करायची ठरवली, या महाराष्ट्रासाठी करायची ठरवली, या लोकशाहीसाठी करायची ठरवली. महाभारतात श्रीकृष्णाने सांगितलं होतं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो, जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो, त्या त्यावेळी मी प्रकट होतो. त्याचप्रमाणे आदरणीय पवार साहेबांनी हे श्रीकृष्णाचं रूप घेतलं आणि या महाविकास आघाडीची मोठ जमवली, अधर्माविरुद्ध लढाई करायचं ठरवलं. हा महाराष्ट्र धर्म ज्यांनी नष्ट करायचं काम केलंय त्या भाजपच्या विरोधात एक काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांची सेना आणि आपला उर्वरित राष्ट्रवादी पक्ष एकत्र करून त्यांनी एक मोठ बांधली आणि या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलं. जनतेनं मोठ्या प्रमाणात पवार साहेबांना साथ दिली. आपण साक्षीदार आहात.